नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही कापसावर फवारणी करायला चाललेलो आहोत. त्याचप्रमाणे मागून येत असलेली आमची घरवालीसुद्धा आज कापसाला फवारणी करायला मदत करायला येत आहे. चला मित्रांनो, आमच्या या कापसामध्ये कशाप्रमाणे आम्ही फवारणी करतो तुम्ही बघा. काल रात्री भरपूर पाऊस आला होता, आता सध्या ऊन लागलेलं आहे, त्याच्यामुळे आज कापसावर फवारणी करायसाठी सकाळी निघणार होतो, परंतु वेळ झालेला होता, त्यासाठी आता 12 काहीतरी वाजलेला आहे. आणि एकतर आज पावसाची क्षमता थोडा कमी वाटत आहे, म्हणून आज फवारणी करूया. मित्रांनो, हे बघा बाजूवाल्याची शेती कशी आहे. कापूस लगभग 3 फूटच्या आसपास वाढलेला आहे. भरपूर कचरा झाला याच्यामुळे. तणनाशक फवारणी केली तरी हे कचरा मिळाला नाही, अजून मरण्याच्या चान्सेसमध्ये आहे. बस जस्ट जवळपास आमचं शेत आलेलं आहे. शेतीमध्ये बोर आहे आणि विहीर आहे. आपण विहिरीमधून पाणी घेऊन कापसावर फवारणी करूया. कापसाला फुलं येऊन राहिलेलं आहे. मित्रांनो, इथे आपण आज फवारणी करूया. आज फवारणी करताना आपण वेगवेगळ्या प्रकारची औषधी बघू शकता. टॉनिक मारासाठी 19-19 युरिया खत आहे, त्याचप्रमाणे विटॅमिनसाठी मिडा, त्याचप्रमाणे चार्जर जाड वाढासाठी आणि हे एक बुरशीनाशक औषध पावडर दिलेली आहे. त्याचप्रमाणे या 20 लिटरच्या कॅनमध्ये आपण प्रत्येक पावडर ठरल्यानुसार याच्यामध्ये टाकून फवारणी करूया. आता बोरचा उपयोग सध्या करणार नाही, कारण त्याला एक वेळ नसल्यामुळे सध्या हे प्रॉब्लेम आहे, बोर चालू होत नाही. त्याच्यासाठी या विहिरीच्या पाण्याच्या पाणी विहिरीमध्ये असलेल्या पाण्याच्या सहाय्याने आपण फवारणी करूया. 2 घंट्यामध्ये या 2 एकराची फवारणी झाली पाहिजे. आमची घरवालीसुद्धा आज मला मदत करायसाठी आलेली आहे शेतामध्ये. बघू शकता कॅनमध्ये कशाप्रमाणे पाणी भरून राहिली आहे. यूट्यूबमध्ये यासाठी खूप मनाई करते, परंतु मी जबरदस्तीने या यूट्यूबमध्ये मी आणून तिचा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत होतो. चला.
मित्रांनो, अर्धा शेत बी झालं नाही, वरतून पाऊस यायला सुरुवात केला, त्यासाठी मी फवारणी थांबवून दिली. आता बघू शकता तुम्ही ढगाळ का वातावरण कसं झालेलं आहे. बघा ढगाळ कसा भरून आलेला आहे, त्यासाठी मी फवारणी थांबवून दिलेली आहे. जर थोडा ऊन लागला असता तर पूर्ण माझा शेत कंप्लीट झाला असता. सकाळी पाऊस आलं होतं, दिवसा 11-12 वाजता ऊन लागलेलं होतं. त्या भागामध्ये थोडा ऊन आहे, परंतु या भागामध्ये थोडा पाऊस येण्याच्या चान्सेस दिसून राहिले आहे, कारण हे ढग पूर्ण जमा झालेलं आहे. एवढं शेत मारून झालं असतं तर घराकडे जायची वाट पाहतो, परंतु सध्या तरी काही ऊन नाही राहिला, कारण कधी कधी पाऊस येतो आहे, कधी थांबतो. त्यासाठी मला फवारणीचा पंपसुद्धा थांबावा लागत आहे, कारण मी फवारणी केला असता काही वेळानंतर पाऊस आला असता ते फवारणी जे आहे ते वेस्ट होतो. झाडावर पडल्यानंतर कमसे कम 1-2 तास तर राहिला असता तर झाडाला थोडा विटॅमिन्स तर मिळतो, नाहीतर फवारणी वेस्ट, औषधी वेस्ट, एवढं मेहनत वेस्ट. तोपर्यंत मित्रांनो आराम करूया. आराम करून हे घरचा चिवडा आणलेला आहे ते चिवडा खाऊया. अशाप्रमाणे नमकीन आणलेलं आहे. वावरामध्ये खोटा बांध असल्यामुळे या खोट्याचा असा प्रमाणे उपयोग होतो. पाऊस आल्यानंतर इथं थांबवू शकतो. बघा किती चांगल्या पद्धतीने बांधण्यात आलेला आहे. घाम बघा, 2 पंपच मारले, पाऊस यायला सुरुवात झाली. थांबतो थोड्या वेळ, मग नंतर पाऊस थांबल्यानंतर पुन्हा लगेच मारतो.